सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर नागपूर या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटला असून येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे हवामानातील बदलामुळे बाजारात कांदा पिकाची आवक कमी झालेली आहे आणि मागणी वाढलेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये कांदा पिकाचे बाजारभाव अजून वाढतील असे बाजारातील जाणकारांचे म्हणणे आहे. चला तर बघूया आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहेत. त्याआधी जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकलूज. आवक तीनशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक चार हजार एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक नऊ हजार सहाशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मंचर वणी. आवक दोनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे का शिरूर कांदा मार्केट. आवक नऊशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक अकरा हजार पाचशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह बा कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील.